नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शिव स्टॉक या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय शेअर बाजाराच्या आजच्या घसरणीबद्दल बोलणार आहोत. आज म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सेन्सेक्स आठशे एकोणपन्नास पॉईंट्सने घसरून बंद झाला आणि निफ्टी चोवीस हजार सातशे पन्नासच्या खाली आला आहे. गुंतवणूकदारांना सुमारे सहा लाख कोटी रुपयांचा तोटा झाला. चला जाणून घेऊया मुख्य कारणे. पहिलं आणि मुख्य कारण आहे, अमेरिकेच्या ट्रम्प प्रशासनाने भारतावर अतिरिक्त शुल्क लावण्याची सूचना केली आहे. अमेरिकेने भारतीय वस्तूंवर पंचवीस पर्सेंट अतिरिक्त टॅरिफ जाहीर केला आहे, ज्यामुळे एकूण शुल्क पन्नास पर्सेंट पर्यंत पोहोचले आहे. हे शुल्क उद्या म्हणजे सत्तावीस ऑगस्ट पासून लागू होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भारतीय निर्यात प्रभावित होऊ शकते आणि बाजारात घबराट पसरली. याचा परिणाम फार्मा, मेटल, एनर्जी आणि रिअल इस्टेट यासारख्या सेक्टरवर दिसला आहे, जेथे एक पॉईंट पाच पर्सेंट ते दोन पॉईंट पाच पर्सेंट पर्यंत घसरण झाली आहे. दुसरं कारण आहे, विदेशी गुंतवणूकदारांनी म्हणजेच एफ आयनी मोठ्या प्रमाणात विक्री केली आहे. ऑगस्ट महिन्यात सुमारे दोन पॉईंट पाच अब्ज डॉलरची विक्री झाली आहे, ज्यामुळे बाजारात दबाव आला आहे. रुपयाची कमजोरी आणि बाजारातील महाग मूल्यांकन हे देखील कारण आहे. कमकुवत कमाई आणि चलनातील चढ उतारामुळे यामुळेही गुंतवणूकदार सावध झाले आहेत. मित्रांनो, हे असं का घडलं याची ही थोडक्यात माहिती होती. बाजार नेहमी चढ उतार करतो, पण दीर्घकाळ गुंतवणूक फायद्याची ठरते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट मिळतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.